सेवन सिक्स्टी वनचं आपण पेट्रोल भरलेलं आहे. जोपर्यंत आपण मोटो ब्लॉग करू शकतो. ऑस्करवाडीमध्ये मिसळ खाऊया. Keep it up, keep it up, thank you. तर मित्रांनो, असं मस्तपैकी मिसळ खाऊन झालेलं आहे, पोट आता टुमटुमीत झालेलं आहे. आता कुठंतरी जरा मजा येईल राईड करायला आणि व्लॉगिंग करायला सुद्धा. आता आपण खंबाटकी घाट चालू करतोय आणि व्ह्यू बघा. खंबाटकी घाट रात्रीचा खूप डेंजरस आहे. मी तर ऐकलेलं आहे रात्रीमध्ये खूप साऱ्या स्टोरीज इथं घडलेल्या आहेत खंबाटी खंबाटकी घाटामध्ये. पण रात्रीचं जाणार तुम्ही तेव्हा थोडंसं बी केअरफुल. दुसरी गोष्ट अशी की हेवी व्हेकल खूप प्रमाणामध्ये इकडून जातात, तर एका लेनने नाही चालत ते लोक, मग त्यामुळं तुम्हाला काय सारखे सारखे लेन चेंज करायला लागते. जरी हा वन वे असला तरी पण केअरफुल, कारण की एका लेनमधून गाड्या न चालल्यामुळे तुम्हाला सारखी लेन चेंज करावं लागेल. इथं स्पीड मेंटेन राहूच शकत नाही खंब खंबाटकी घाटामध्ये, कमी जास्त कमी जास्त करावं लागते, कारण की हेवी व्हेकल कधी मिडल लेनला असते, असतं कधी राईट लेनला असते. तर अशा गोष्टींमुळे स्पीड तुमची मेंटेन राहूच शकत नाही. हे बघा, त्या साईडला गाडी ती तर उभीच राहिली ट्रॉली. चल ना बाबा, चल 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 चल. अरे यार, हे बघा, क्या करना है अभी. सबका मालिक एक, शिर्डी के साईबाबा. काय सुंदर अशी मूर्ती आहे, अवाढव्य मूर्ती आहे. जवळजवळ असेल म्हणजे मे बी तीस एक फुटाची तरी मूर्ती असू शकते ही. दोन दिवसापासून मी असाच विचार करत होतो मित्रांनो की आपण जेव्हा पण आता राईडला जाऊ, म्हणजे जा जा बाबा जा जा जा, घाई झाली लालपरी, जा तू, साताऱ्याची लालपरी थोडी घाईमध्ये दिसते. हा, तर मी हे बोलत होतो, मोटो ब्लॉग करण्यासाठी आपल्याला जे इगरली वेट करत होतो आपण मोटो ब्लॉग करण्यासाठी, ते याच्यासाठी की पाऊस नाही पडला पाहिजे. पाऊस जर पडला तर आपण मोटो ब्लॉग करू शकत नाही. माझ्या मनासारखंच वातावरण आहे सध्या, मस्त मस्त असं कोवळं कोवळं ऊन पडलेलं आहे आणि पाणी पाऊस अजिबात नाहीये. सातारा इथून चाळीस किलोमीटर म्हणजे एकोणचाळीस किलोमीटर आहे. हे बघा मित्रांनो, इथं अभिरुची हॉटेल आहे. अभिरुची हॉटेल बसून जस्ट तुम्हाला खाली उतरायचं आहे, हायवे पासून सर्व्हिस रोडला उतरायचं आहे. पुढे गेल्यानंतर डायरेक्ट अंडरग्राऊंड ब्रिज खालून तुम्हाला राईट घ्यायचं आहे डायरेक्ट महाबळेश्वरला जाण्यासाठी. इन शॉर्ट वाई पंचगणी जो फाटा आहे तिथून तुम्हाला राईट घ्यायचा आहे ब्रिज खालून आणि सरळ जायचं आहे. मला तर आत्ताच फील होते महाबळेश्वरमध्ये पोहोचल्याचा. निसर्ग किती सुंदर आहे ना, हे बघा उदाहरण बघा, झाडांनी पूर्ण असं वरती छप्पर बनवल्यासारखं पूर्ण कव्हर केलंय. म्हणजे उन्हाच्या टायमाला उन्हाळ्यामध्ये या रोडनी फिरण्याची एक वेगळीच मजा असेल.
जबरदस्त जबरदस्त. या रोडला बघून मला एक त्या भोरमधल्या रोडची आठवण आली. हायवेवरून जिथून राईट मारतो भोरला जाण्यासाठी, तो जो मधला रस्ता आहे त्या रस्त्याला पण असे मोठे मोठी मोठी झाड आहेत, वडाची झाड आहेत, ज्यांनी रोड पूर्ण कव्हर केलेला आहे आणि अजिबात ऊन लागत नाही. म्हणजे सूर्याचं एक किरण पण त्या रोडवरती पडत नाही. आता काय झालं माहितीये का, गोप्रो हँग झाला म्हणून आम्ही मी एका जागी थांबलो. सगळा सेटअप काढून ठेवलाय. गोप्रो तिसऱ्यांदा हँग झालाय, वैतागून शेवटी काढला, परत रिसेट केला. आणि मी जोपर्यंत गोप्रो सेट करतोय, सगळं करतोय, मी एकतर वैतागलेलो आहे. तिथं रेशमाचं बघा काय चाललंय, तिकडे जाऊन तेवढ्या टायमामध्ये झोका खेळत. This is not fair. इथं मी फ्रस्ट्रेटेड झालोय त्या गोप्रोच्या ह्याच्यामुळे आणि तू इकडे मजा घेते त्या ह्याचे.
लाइफ के मजे लेने चाहिए.
अरे लेकिन
फ्रस्ट्रेशन ठीक है, अपनी जगह पे है, वो इलेक्ट्रॉनिक चीज है, खराब तो होगी ना. ऐसा मौका कौन छोड़ेगा. <laughs>
बचपन कभी खतम नहीं होगा. मतलब आतमधलं जे बाळ असतं ना, छोटं बाळ, ते कधी मेलं नाही पाहिजे, नेहमी जिवंत राहिलं पाहिजे. जेवढे पण तुम्ही किती पण मोठे व्हा. चालवायची का गाडी? भारताचा तिरंगा बघ, काय खतरनाक कट मारला याला, एवढी काय घाई झाली पण. हा, तर नशीब त्या ट्रकवाल्याने वाचवलं त्याला. ट्रकवाल्याने कव्हर केलं नाही तर हा लय बेक बेकार घासला असता यार. हे बघा, लहान लहान मुलं असं शाळेला चाललेली आहेत आणि आपण राईडला चाललोय. दिवस आपले पण होते, आपण पण याच वेळेला शाळेत जायचो. रेश्मा, तुझ्या गाववाले बघ, गाववाले तुझे.
हा, माझी सासरची माणसं.
लाल परी, लाल परी बघा, पावसाळ्यात बघा काय अवस्था झाली लाल परीची. लाल परी काळी पिवळी पिवळी निळी झाली आहे. लाल परी चालले महाबळेश्वरला, आपण सुद्धा चाललोय महाबळेश्वरला. चला येऊ का काका? चला भेटू महाबळेश्वरला. हे बघा, ताई इंडिकेटर पण नाही दिलं ताईने, काहीच नाही, आणि लेफ्ट साईडला घेतली. कमाल करते हो दीदीजी. वाई बसस्थानक माझ्या डाव्या बाजूला, वाईकर.
आता एक इन्सिडन्स होता होता वाचला मित्रांनो, कारण की हा जो घाट तुम्ही बघताय समोर आपल्या घाटामध्ये शार्प टर्न आहेत, तर मी थोडी कॉर्नरिंग वगैरे करत होतो. आपले हालाकी आपले टायर कॉर्नरिंग करण्यालायक नाही आहेत, कारण की ऑफरोडिंग टायर आहेत बटनवाले, बट तरी पण तेवढ्या एवढं लीन नव्हतं करत बाईक मी, नॉर्मली लीन करत होतो, जेवढं कॉर्नरिंग करू शकतो तेवढं करत होतो. तर अचानक विंड ब्लास्ट होतोय, म्हणजे घाटामध्ये विंड ब्लास्ट खूप जास्त होतोय आणि हवेचा दाब एवढा प्रेशर अचानक हे झाला तर गाडी डिसबॅलन्स झाली आणि मी पडता पडता वाचलो. म्हणजे ऑलमोस्ट क्रॅश झाला असता माझा किंवा डाऊनफॉल झाला असता, बट कशी बशी कंट्रोल केली थोडीशी गाडी आणि आता नॉर्मल स्पीडवरती आहे. म्हणजे मगाशी सा पन्नास पंचावन्नच्या स्पीडला होतो. सांभाळून चालवलं पाहिजे बाबा. आता सध्या दोन तीन दिवस मित्रांनो पाऊस वगैरे कमी आहे, वॉटरफॉल सारखं इकडे काय दिसत नाहीये, नाहीतर इकडून पूर्ण असं पाणी वगैरे येत असतं, पाण्याचा फ्लो चालू असतो. आणि पावसाळ्यात जास्त करून इकडे असं लँडस्लाईड होण्याची शक्यता असते, कारण की ऑलरेडी झालेल्यात पण आहे तेव्हा लँडस्लाईड वगैरे. जर आलंच परत, मी बघितलं तेव्हा कॅमेरा बंद होता, पुढे जर आलंच तर मी तुम्हाला दाखवतो. Look at this view guys, look at this view. थोड्याच वेळामध्ये म्हणजे हार्डली एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती प-, अंतरावरती पंचगणी आहे. आपण थोड्याच वेळामध्ये पंचगणीमध्ये एंटर करू. मित्रांनो पंचगणीमध्ये आल्या आल्याच छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन झाले. म्हणजे मागच्या चौकामध्ये छत्रपती महाराजांचा पुतळा होता, त्यांचे दर्शन झाले. जसं मी लास्ट टाइम बोललो, प्रत्येक सिटीमध्ये जी मेन जागा असेल त्या जागेवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असणं गरजेचं आहे, मला तरी असं वाटतं. हे माझं ओपिनियन आहे. म्हणजे एंट्रन्सलाच किंवा जो मेन पॉईंट आहे तुमच्या एरियाचा किंवा सिटीचा, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असायलाच पाहिजे. ओ हो हो, असा जर व्ह्यू असेल तर अजून काय पाहिजे मित्रांनो. पावसाळ्यामध्ये राईड करताय तुम्ही, मस्त थोडी थोडी ड्रिझलिंग होते, ओले रोड आहेत, दोन्ही साईडला रोडच्या ग्रीनरी आहे आणि तुम्ही आपल्या आवडत्या बाईकबरोबर आवडत्या व्यक्तीबरोबर राईड करताय. याच्यावरून अजून सुंदर काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला? हे त्या लोकांसाठी होतं ज्यांना युजली हप्त्यामधून दोन हप्त्यातून फिरायला भेटत नाही, लवकरात लवकर लवकर फिरायला भेटत नाही. त्यांचं दुःख वेगळंच आहे जरा, ते माझ्यासारखेच लोक आहेत. मॅप्रोमध्ये नंतर येताना जाऊया आपण. हो हो, मला असं वाटतंय मित्रांनो आता वॉटर आपला मोटो ब्लॉग सेटअप काढून ठेवायला लागणार आहे. चला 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 चला, मोटो ब्लॉग सेटअपचा तुमचा कार्यक्रम झालेला आहे.
हे बघा मित्रांनो, पंचगणीमधून बाहेर पडलो. हा महाबळेश्वर हार्डली इथून सात आठ किलोमीटरच्या अंतरावरती, अजून पोचलो नाही. मध्ये थोडासा पाऊस लागला त्यामुळे थांबलोय. इथे आपली बाईक, हे सगळं इकडे सामान, आणि बोललो एक नाही, गंगूबाई चाय घेऊन आली.
चाय वाली बाई धर.
हां चला, तर विचार केला ॲक्च्युली थोडासा एक कप ऑफ टी पण होऊन जाईल आणि पावसाची सर जास्तोपर्यंत चहा पिऊया. आणि आपला गोप्रो आतमध्ये ठेवला, कारण की आता काहीच उपयोग होणार नाही, कारण की महाबळेश्वरमध्ये एकदा एंटर केलं ना तुम्ही तर पाऊस हा लागणार म्हणजे लागणार. तर इथून जस्ट सुरुवात झालेली आहे, म्हणून आपला गो गोप्रोचा सेटअप आहे ना पूर्ण आतमध्ये ठेवून दिला. आता जे पण आहे मोबाईलवरती शूट करेल किंवा जो वॉटरप्रूफ गो गोप्रो आहे तो यूज करेल. चला भेटूया महाबळेश्वरमध्ये. भाई इथं तर लोणावळ्यासारखा सीन झालेला आहे, पूर्ण फुल ट्राफिक आहे. आणि दुसरी गोष्ट, एवढं भयंकर वारं सुटलंय ना की गाडी जाग्यावरून डायरेक्ट रोड सोड आणि पूर्ण धुकं धुकं आहे. असं वाटतं ढगांमध्ये राईड करतोय भाई. समोरचं काहीच दिसत नाहीये, काहीच म्हणजे काहीच दिसत नाहीये समोरचं, बघू शकता तुम्ही. महाबळेश्वरमध्ये सगळ्यात फेमस स्पॉट जे आहेत, elephant point, cat Cactus point, echo point, जो मागच्या साईडला आपण मगाशी बघितला, आवाज दिला आणि केटस पॉईंटच्या तिथे फोटो वगैरे काढले, व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आता एक शेवटचा एक पॉईंट इथं आहे, म्हणजे तिथे वॉटरफॉल आहे, तिथे एक जाणार आहे.
હાલો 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 પાલ હાલો ગયો વરસાદ ગયો. પબ્લિક બી ઓછું થઈ ગયું.
तर मित्रांनो आपण आता तीन पॉईंट एक्सप्लोअर केलेले, निघालो ना आणि परत ट्रॅफिक लागलो. जाऊ दे बाबा जाऊ दे. आज सॅटर्डे, तर सॅटर्डेच्या निमित्ताने आज खूप जास्तच गर्दी आहे.
गाड्या लावल्यात ना मध्ये.
हा स्कॉर्पिओवाला आहे ना तो, त्यामुळं तो तो काय चाललंय त्याचं काय माहिती मगाचपासून. पार्किंगला लावायचं तर हे आडव्या तिडव्या गाड्या लावतात ना, हे त्यामुळे सगळं असं होतंय. एक वाजले त्यामुळे पर्यटकांची संख्या वाढण्या वाढण्यास लागली, त्यामुळे गर्दी वाढायला लागली, म्हणून आता ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. आपण सकाळी लवकर आलो तर त्यामुळे आपल्याला पोचस्तोपर्यंत काही ट्रॅफिकचं हे झालं नाही.
तर मित्रांनो, आता आपण शंकराच्या मंदिराला भेट देण्यासाठी चाललोय. तो हा रस्ता आहे, जिथून मेन रस्ता आहे ना, मेन रस्ता बसून वरती आल्यानंतर जस्ट लेफ्ट आहे. फर्स्ट लेफ्ट घेतल्यानंतर हा रस्ता लागतो. इथून सरळ गेल्यानंतर आपल्याला शंकराचं मंदिर, जे खूप वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे, ते लागते. आणि रस्ता बघा ना तुम्ही, व्ह्यू बघा, हा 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 वाव. असा व्ह्यू असेल तर भाई रोज राईड करायला मी येईल रोज. फक्त पाऊस नाही पाहिजे, नाही तर आपलं हे हे जे मोठं ब्लॉगिंगचं हे जे काम आहे ना, हे सगळं बिघडून जाणार मग. आत्ता मगाशी आपण त्या तीन पॉईंटवरती गेलो होतो, इको पॉईंट आणि केटस पॉईंट आणि एलिफंट पॉईंट. ते एकच गाडी पास होईल असा रोड होता, तरी पण लोक तिथे रोडच्या साईडला अशी गाडी लावतात की दुसऱ्यांना जायला चान्सच नाही. अर्धी अर्धी रोडवरती अर्धी खाली, त्यामुळे तिथं ट्रॅफिकची कोंडी भरपूर जास्त होते. निष्काळजीपणाने अशी गाडी लावून पार्क करून जातात की दुसरी गाडी पासच होणार नाही. दुसरी क्राऊडेड प्लेसवरती जातोय तर पहिली गोष्ट तर आपण पार्किंग व्यवस्थित केली पाहिजे, प्रॉपर अशा जागी पार्क केली पाहिजे, जेणेकरून बाकीच्या गाड्यांना किंवा बाकी बाकीच्या लोकांना त्रास होणार नाही गाडी पार्क केल्यानंतर काढण्यासाठी, किंवा रोड ब्लॉक होणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे. अरे आजचा दिवस बनला माझा तर, माहिती आहे का, म्हणजे हा बघ ना, विचार कर की असा असा रोड आणि असा माहोल राईड करण्यासाठी असेल तर अजून काय पाहिजे एका रायडरला, सोन्याहून पिवळं. आजचा पूर्ण दिवस बनलेला आहे मित्रांनो आपला. Thank you. Look at this beautiful view man.
अशी गाडी इकडेच म्हणतो. बाबा बरोबर
जवळून पण काढ.
पहिला बघ, बरोबर आलाय का आता?
हा आता मस्त आल्यात. आता कसे काढले, छान काढले. अजून keep it up, keep it up. अजून दोन तीन काढ, फटाफट काढ.
माझा ना असा काढला.
राजू भाई पोच देतो मी, थांब.
गाडी हवं बरोबर बदल.
चेंज चेंज, आजा बस.
गाडी गायब करतो.
कुठे?
काय घ्यायचंय?
चॉकलेट्स वगैरे काहीतरी घेता येईल किंवा जॅमची बॉटल वगैरे.
हा, काय
काय नाही,
काय घ्यायचंय? काय
चालेल ना, बघू ना इथे तुला जे आवडेल ते घेऊ.
मॅप्रो मार्केटमध्ये आलो आता बघूया, आवडेल ते घेऊ आपण.
स्मेल नको
फज फज. केसांची हालत हालत झालेली आहे हेल्मेटमुळे आणि भिजल्यामुळे.
Reaching for a distant star. Don't stop now. Isn't it strange how we're safe and home? Today I'm counting days until the second cloud. If you're gonna make a change, you have to let me know. Turn the shit around, without something else. Is all you need.
Mix fruit घ्यायचा.
हा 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 वा वा. भरपूर असं सुपर मार्केट आहे इकडे. भरपूर अशा गोष्टी तुम्ही इथे घेऊ शकता मार्केटमधून. म्हणजे जॅम आहे, स्ट्रॉबेरी चॉकलेट्स वगैरे आहे, जेली आहे, परत मॉकटेल कॉकटेल मॉकटेलसाठी कॉकटेल नाही मॉकटेलसाठी बनवण्यासाठी सिरप आहे, परत क्रशेस आहे. असे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्ही इथे घेऊ शकता. खूप छान असं मार्केट मेंटेन केलेलं आहे इथे लोकांनी. काय
टू ट्वेंटी फाईव्ह तसं घ्यायला गेलं तर एक रुपयाला एक चॉकलेट मिळतं. दोनशे पंचवीस चॉकलेट असतील याच्यात.
I don't think so.
<laughs>
Piece किती आहेत बघ ना त्याच्यामध्ये.
पीस नसते दिलेले, शंभर ग्रॅम येते ते ग्रॅम ग्रॅम.
ग्रॅमवाला नाही, हे तो स्कॅम आहे. स्कॅम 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 पण होऊ शकतं, तर तुमच्यावरती कसं घ्यायचं कसं नाही. वाई सोडून खाली आलोय, एका हॉटेलमध्ये थांबलोय, कारण की सकाळी तुम्हाला तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघितलं मिसळ खाली होती फक्त. दुपार बस दुपारपासून काहीच खाल्लं नव्हतं. सो मॅप्रोमध्ये गेल्यानंतर थोडंसं रेशमाला थोडंसं उमदळल्यासारखं झालं, म्हणजे उलटीसारखं होत होतं.
तर विचार केला की ती थोडीशी तब्येत खराब झाली ॲक्च्युली, थोडी मे बी ॲसिडिटीमुळे झालं असेल, बट मग विचार केला असा की चला डायरेक्ट आता इथून डायरेक्ट खाली निघून जाऊया. महाबळेश्वरमध्ये गेलो कारण की सगळ्या मान्सूनमुळे काय झालं की सगळे म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी क्राऊड जास्त आहे आणि त्यामध्ये पाऊस होता. प्रॉपर असं मला व्यवस्थित शूट करता आलं नाही. जेवढं दाखवायचा प्रयत्न केला ते तुमच्या समोरच आहे. चार ते पाच वेळा कमीत कमी वेळ मोटो ब्लॉगिंगचा सेटअप लावला आणि पाऊस आल्यानंतर चार ते पाच वेळा मी काढला. असं काही काइंड ऑफ सगळ्या गोष्टी झाल्या आज मिक्समध्ये. आता जरा बरं वाटतं तिला. तर मी विचार केला की मी आता ब्लॉग इथेच एंड करूया. गेल्या वर्षीचा जो प्लॅन बा बाकी होता म्हणजे अर्धवट राहिलेला, तो यावर्षी या बड्डेला मी पूर्ण केला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला? आवडला असेल तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो आजचा ब्लॉग इथपर्यंतच ठेवूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर काही गोष्टी राहिल्या असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू अशा पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. Till then keep dreaming, keep chasing.